मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 70व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आहे आमच्या ठमाचा बर्थडे. तर तरी पण आम्ही रत्नागिरीलाच आहोत. आता मिस्टर आले तर आता आम्ही निघणार आहोत. संध्याकाळ पण झाली आहे, लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करू. ठमासाठी आम्ही गिफ्ट घेतला आहे एक सायकल छोटीशी, तिला पाहिजे होती म्हणून, पण तिच्यासोबत पण थोडा प्रँक म्हणून आता करणार आहोत. ही छोटीशी सायकल तिला देणार आहोत, कारण तिने सायकल मागितलेली आमच्याकडे. तर म्हटलं आधी सुरुवातीला ही द्यायची आणि त्याच्यानंतर मग तिला ही देऊन बघायची तिची रिॲक्शन कशी आहे ती. आणि आता जाईपर्यंत आम्हाला संध्याकाळ होणारच आहे आणि तेव्हा शाळेची मुलं वगैरे तिथे रस्त्यावरतीच असतील, तर ती बघून ही सायकल बघून सांगतील ठमाला असं वाटतंय. तरी पण बघूया कसं होईल तसं होईल. पण आधी जाऊया तरी आपण आणि ठमाची एंडिंगला रिॲक्शन बघूया, तिला ही सायकल आवडते की नाही. छोटीशीच आहे एकदम. चला मंडळी, आता आपण सिटीतून बाहेर पडतोय आणि बघा कसं ऍडजस्ट केलंय ह्या गाडीला, सायकल हिची कशी ठेवली आहे. मिस्टर पण बघू शकता त्यांच्या युनिफॉर्म मध्येच आलेत, कारण त्यांना पण चेंज करायला वेळ नाही दिला. म्हटलं पटापट चला, बिचारी वाट बघत असेल ठमा माझी. हा भाट्टे ब्रिज आहे आणि त्याच्या खाली बीच आहे, त्या साईडला गेल्यावरती दिसेल. आता वाऱ्यामुळे आवाज पण कमी येत असेल. मंडळी आता पावस सोडलाय आणि आता गावखडी येईल. मंडळी जरा आता थांबलो आहे गावखडी बीचला, कारण ती सायकल मध्ये घेऊन घेऊन पाय दुखायला लागले. म्हटलं थोडा वेळ जरा आराम, पाय मोकळे करूया आणि नंतर निघूया.
ए बाबा, त्या पोरास द्यायची आपल्याला, समजलं ना?
पाय मोकळे
तिथे बघ बॅग पडली तिथं, तिथं जाईपर्यंत तरी ठेव, बॅग पडली बघ तिकडं.
असू दे, जरा पाय मोकळे करते.
अरे घरी जाईपर्यंत तरी राहू दे ती.
राहील एवढी टणक आहे, माझ्या वजनाने नाही एवढी तुटणार.
येलस.
गुरं आहेत अजून.
गुरब गुरब किती आहे?
होय तेच, गुरं बघा किती आहे.
तर हा आपला गावखडी बीच बघू शकता. जो समोर ब्रिज दिसतोय त्यावरून आपण आता आलो आणि हा आपला बीच किती मस्त आहे. कोणत्या पण समुद्रावर गेलो तरी सेमच सीन दिसतो. चला पटकन घरी जाऊया आधी. मंडळी आता आडिवरेच्या पुढे आलो आणि घर जवळ येतोय म्हणून आम्ही आता स्कार्फ हिला गुटाळलाय, कारण त्यांची शाळा सुटण्याचा टायमिंग आणि आम्ही जाण्याचा टायमिंग एकच होणार आहे. तरी पण बघू आता थोडंफार गुटाळलंय. असं नेहमी आमच्याकडे बोचकी असतात त्यामुळे वाटेल तिला, पण खालनं असं थोडंफार टायर वगैरे दिसत असेल तर तिला समजेल. आरूला दिसेल कारण ठमा तर घरीच असेल. आरू शाळा सुटेल त्यामुळे आरू बहुतेक बघेल पण. तर चला जाऊया, बघूया काय होईल ते होईल. किती बघा आहेत त्या. मंडळी आता मी घरी आले आणि फ्रेश झाले मस्तपैकी. तर म्हटलं आडिवऱ्यात वडापाव घेतले ते वरती आता आई आणि वरती आहेत सड्यावरती, तर त्यांना तिकडे जाऊन देऊन येऊया, तर म्हणून ते हातात घेतलेत. आणि टीव्ही नंतर ते सगळे म्हणजे ऋतिका आई वगैरे पप्पा वगैरे खाली आल्याच्या नंतरच मग टीव्ही तुम्हाला दाखवेन, म्हणजे ते सगळे बघत असतानाच. मी पण अजून बघितलं नाही जाऊन, तर आधी लगेच संध्याकाळ होत आली आहे म्हणून पटकन म्हटलं वडापाव वरती घेऊन जाते. चला वरती जाऊया. मंडळी पाठचा गड चढून एकदम दमायला झालं आहे. आता शेतावरती म्हणजे सड्यावरती आले आहे, पण समजत नाही नक्की कुठच्या बाजूला असतील. तरी एक आजी आहेत आमच्या इकडच्या बाजूच्या, त्या बोलल्या आहेत की कांगणीजवळ असतील म्हणून कांगणीजवळच आले आहे.
इकडे तर कोणच दिसत नाही. आता ऋतिकाला फोन करते जरा.
हॅलो.
काय कापतास गो?
घरी आलेला काय फोन बिन करता नाही येत काय रे तुम्हाला?
घरी नाही आलेली.
मग खय आहे?
ह्यांचा पार्सल दिला, आता घेऊसाठी कोणतरी येईलच पार्सलवाले.
घरी बिरी काय ना, गाडी दिसताय इथं मला.
कापतास खयास तुम्ही?
कापतात खाया तुम्ही. चाली मला इथं धक मारून मला आता पाय मोडत खाली यायच लागला ना.
कशा?
काय कराय?
हा काय खय कापतास खय पण?
मी लाव.
अगो कापतास खया?
आलो आता मी सांगतो खय आता कापतो थांब.
नाही, मी दुसरीकडे आहे ना, पण
दुसरीकडे तिसरीकडे.
मी वरती येईल सांग.
आई आई देव खरीत आहे.
हा
कापतो कापा आता देव खरी जवळ ना तिकडनं खाय ना खाय चालतं ती बघ.
मेलात. ठीक आहे चालत.
हम्म. हा.
चल मंडळी, माझाच प्रँक माझ्यावर उलटला. उलटला नाही कारण ऋतिका चहासाठी खाली गेली. मला वाटलं चहा घेऊन आले असतील, पिऊन आले असतील किंवा सोबत आणलं नाही असेल, म्हणून मी फक्त वडापाव उचलून आणले गरम गरम. गरम कसले थंड झाले असतील आडीवरातून येईपर्यंत. तर आता ती बोलली आहे की देवखरीमध्ये आई आहेत, तोपर्यंत कुठे जाईल आता मी फिरून जाईपर्यंत आई कुठे जाईल काय माहीत नाही. तरी पण बघूया, भेटेल कुठे तिकडे दाखवेनच. म्हणजे लास्ट टाइम जो खळा दाखवलेला म्हणजे पूर्ण कातळ होता, तो आता पूर्ण सारवला आहे सर्वांनी. आणि हे बघा आता असं भात गोळा करून एकावर एक पेंडी ठेवून त्याच्यावरती, वहिनी आता ह्याच्यावर पाऊस पडणार म्हणून प्लास्टिक वगैरे ओढत असाल ना संध्याकाळी? हां हां हां. तर आता पावसाची लक्षणं म्हणजे कधी पण पाऊस पडतोय, काय ऊन पण नाही धड पाऊस पण नाही, त्याच्यामुळे ह्याच्यावरती प्लास्टिक ओढतात. तर अजून आपल्याला पुढे जायचं आहे, आई पुढे असतील. मंडळी फायनल देवखरीच्या इथे पोचले आणि आई बघा कुठे आहेत बघूया.
फोन करत नव्हता मी.
<laughs> फोन करायच काय झालेला?
फोन करायला मग रुपयाला खाली पाठवलं नसतं ना.
सरप्राईज द्यायचा होता आमका.
कसला सरप्राईज देतोय?
काय आहे ता खडी साखर?
कर कर खोकळा लागला.
खोकला.
मग
ऋतिकाला मी फोन केला पण काय सगळा उलटाच झाला म्हणा. ऋतिकाने बाईक बघितलं आणि ऋतिकाला समजलं की आम्ही आलोय आणि मी कांगणी जवळ तोपर्यंत. ऋतिकाला हा कोण नाही, ऋतिका खाली गेली आणि मी कांगणीजवळ पोचले.
हा आलं तू इकडं वर आलं ऋत्या.
आणि मला कांगणीजवळ आजीने खाली सांगितलं नाही की कांगणीजवळ जा, कांगणीजवळ असतील म्हणून.
कांगणीजवळ जाऊन बसले, गेले. सगळं पहिलं रान रान आहे जंगल ते, तरी पण गेले डेअरिंग करून. आणि नंतर मग आतमध्ये गेल्यावर ऋतिकाला फोन लावला. तर ऋतिका म्हणते हेवचा असं तर सांगायचं ना, माका फुकट खाली होतं लागला. म्हणजे खय आला नाही आम्ही, तू खय सांगतो, पार्सल पार्सल इला तर घेऊन. म्हणजे पक्कू नको म्हणतो बाई. हा होय. शेवटी तिला मग विचारलं तुम्ही कुठे आहे, तर म्हणाली देवखरी जवळ.
मध्ये साखरेचा आवाज येतो कुडुम कुडुम.
तर देवखारीच्या शेताचं एवढी शेत कापून झाली आहे. आता पुढची हिरवी थोडी दिसते पण तशीच ठेवलेली आहे. पण इकडे आता खळ्यावरती आपल्या हे असं उडवं प्लॅस्टिकमध्ये, म्हणजे त्या ज्या भाऱ्या असतात पेंढ्या, त्या बांधून ठेवलेल्या आहेत पावसासाठी, म्हणजे पाऊस पडला तर पाणी जाऊ नये म्हणून एकदम काट्या वगैरे घालून. आतमध्ये बघा भात आहे, ते झोडायचं वगैरे आहे, त्याच्यामुळे असं प्लॅस्टिक वगैरे घालून ठेवलं नाही व्यवस्थित. मंडळी आता आई इकडनं निघाल्या दुसऱ्या शेतावरती, कारण इकडेच झालं. आता बोलले काळोख जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही करणार, आता तू काय आलेलीच आहेस. तर मी त्यांच्याबरोबरच आता जाणार आहे थोडा वेळ कापून. आणि हे वडापाव त्यांनी एक खाल्ला, ऋतिकासाठी एक घेतलाय आणि हे आता पप्पा आणि खाली आहेत त्यांना देईन. मला वाटलं पप्पा पण इकडे असतील, होतेच म्हणजे थोड्या वेळापूर्वीच गेले ते पण गुरं आणण्यासाठी. चला आता चाफ्याजवळ आलोय. इकडे बघू शकता नाचना बघा कसा पडलाय खाली, काही उभा आहे काही खाली पडलाय. इकडे पण बघा. तर थोडंसं आवरून आता आम्ही जातो घरी ठमाच्या बर्थडेसाठी पटकन तयार होऊन.
घे घरात तिथं मग घरी जायचं. तो कोयता दे.
तर मंडळी वरून खाली आले, संध्याकाळ झाली आणि मिस्टरांनी इकडे मस्तपैकी गिफ्ट पॅक करून ठेवलं आहे. तर ह्यामध्ये आहे आपली छोटीवाली सायकल आणि इकडे बघू शकता मोठीवाली सायकल कशात ठेवली आहे बांधून. तर चला आता वेळ खूप लेट झाला आहे आपल्याला, 8 वाजलेत बहुतेक. ठमाला जाऊन भेटूया. ठमाला मी येणार हे पण नाही माहीत आहे. तर आता ठमाची रिॲक्शन आधी बघूया मी भेटल्यानंतरची.
अले थमा, हॅपी बर्थडे थमा. बोल आधी thank you बोल मला, thank you बोल.
Thank you.
तर मी उचलून घेते तुला. तर आता इकडे फुगे फुगवून ठेवलेले आहेत, टेबल सज्ज आहे, फक्त आता त्याच्यावर सजावट बाकी आहे. आणि हे बघा आरू बघा भारी बसली आहे ग तुझ्याकडे. इकडे आमची ठमा रेडी झाली. भाऊ कुणी तयार केलं तुला? माऊन केलं. मस्त आहे ग फ्रॉक. आणि इकडे तुला हे आवडलं? हे कोणी केलं सांग? कोणी केलं ने? मी केलं. हे ठमाची आजी आहे बाजूला बसलेली. चला आता ठमा केक कधी येणार? इकडे आता आरूच्या आणि ठमाच्या मैत्रिणी पण तयार आहेत बर्थडेसाठी. इकडे बघा मुलं पण जमली आहेत. आरू तू दाखव कशी सजली आहे. आरू बघा तयार मस्त. हेअरस्टाईल कोणी केलं? माऊन केलं. ती बघ आईच्या वेळी बघ कशी तिच्याकडे बघते. हॅपी बर्थडे तू तू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ananya, happy birthday to you. सगळी मुलं पण आहेत बघण्यासाठी.
मामासारखी परत बॉक्स करू नको.
1, 2, 3. अजून आहे बॉक्स.
मामासारखे भरपूर केलं.
हे बघ तू काय सांगितलं मला? लॉलीपॉप ना? बास ना? हा?
आता हा ब्लॉग ते राहू दे, ते दे. तुला काय आवडलं?
वाव, मला काही समजलंच नाही ते.
तिला सायकल पाहिजे होती, सायकल दिली तिला. आवडली तुला ठमाई? एवढी पाहिजे झाली सायकल की मोती हवी? मोती हवी नक्की?
केकचा हवेमुळे पापड झाला. अरे हे काय? हो, टायगर आहे, टायगर आहे, टायगर आहे.
इथे किती वाक असतात? माहीत नाही.
थांब, हळूहळू. थांब, ही ते मी खोलते.
किती गाठी होतात.
हात घालून बघते काय आहे ते.
आरुगाप.
अरे गप.
मासे विषय असतील हा इथं.
नाही.
हे ती सोड, बाय सोड, बाय ये, बाय सोड तशी.
वाव वाव
आई?
वाव.
आई.
त्याला हात हात भेटला नाही ना माझा बरोबर.
यम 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 यम.
आईची साडी आहे की काय? अरे बाबा,
होय, खरोखरच.
इकडे भाऊ.
सायकल.
आणि ते हे लावलंय ना,
गाडी आहे मोठी.
मोती आहे.
चावी घ्या ती मामाकडनं.
काय रे बाबा, बांधणी रशा. पण हे तुम्ही गाठी मारला त्या
हे चमक ते थर्माकोल नको तोडू हा. थर्माकोल तसाच ठेव, त्या टीव्हीचा आहे.
थर्माकोल डायरेक्ट उचला.
अरे अरे, थांब थांब, घाई बघ किती, घाई बघ किती.
काय बघ किती. हे प्लास्टिक काढू की नको? थांब, तू हात काढ, आरू लागला.
हे ही छोटी होती ना ती अनुसाठी, ही मोठी आरूसाठी आहे ना?
होय, कुठे?
ही मोठी आरूसाठी आहे ना?
हा, ही आरूसाठी आहे.
माझ्या वाट्याला झालं की ही शाल कर मला.
पाय ठेव त्याच्यावर.
पांड्याला.
हा, हे बघ.
अरे वा, मामीने सांगितलेलं आणला तो ठमाला.
बाय.
ठमा ना आता मामीचा.
ओके, तू कर मग.
चला.
अच्छा.
हे पाय दाब, पाय दाब, जोरात दाब, दाब जोरात.
वरती फायनल वरती घे, फायनल वरती घे, फायनल वरती घे आधी ते.
हा, दाब जोरात.
हा दाब. अरे वा.
हा हा, गेली गेली, वळव वळव, स्टँड वळव.
एकदा स्टार्ट करून देत नाही.
इकडे बघू शकता छोटी मंडळी आणि मोठी मंडळी पण थोडीफार बसली आहेत. चला, माझ्या पण पुढ्यात पुलाव आलाय, खाऊया.
दोन पापड आहेत, दोन पापड आहेत.
होय, मीच वाढले ते. मंडळी, काल रत्नागिरीवरून आल्याच्या नंतर मी डायरेक्ट सरड्यावर गेले. म्हटलं रात्री आल्याच्या नंतर TV दाखवेन, पण नंतर मग परत ठमाच्या बड्डेला गेलो आणि ठमाच्या बड्डेवरून येऊन लेट झाला परत रात्री. त्यामुळे पप्पाने पण तिकडे झोपलेले होते आणि आत्ता सकाळी मला रत्नागिरीला जायला निघायचं आहे, त्यामुळे आत्ता पण पप्पाने झोपलेले आहेत तिथे. त्यामुळे आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच TV दाखवेन कशी चालू झाली आहे वगैरे आणि घरच्यांचे रिॲक्शन किंवा घरच्यांचे रिॲक्शन काय झाली असेल रिॲक्शन देऊन, पण तरी पण त्यांना कसं वाटलं एवढी मोठी TV बघून ते सगळं विचारेन. तर चला, आजचा व्हिडिओ ठमाचा बर्थडे कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 70वा ब्लॉग. आता भेटूया 71व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.